आम्हाला युती टिकवायची आहे, आम्ही त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे. प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही. पण चर्चा करणार त्याला प्रत्येकाला उत्तर देणं काही बांधील आहे काय? आम्ही आमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून व्यवस्थितपणे काम करतोय. आम्हाला युती टिकवायची आहे, आम्ही त्या पद्धतीनं आमचं काम चालू आहे.
मग ते बैठकीत काय?
हो, पण बैठकीत प्रत्येक गोष्ट काही तुम्हाला सांगितली पाहिजे असं काही नाही. आम्हाला जेवढ्या गोष्टी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायच्या तेवढ्या आम्ही सांगतो आणि ते आमचं कर्तव्य आहे. परंतु ज्या गोष्टी आम्हाला प्रेसला सांगून त्या पार सगळीकडं त्याच्या हे माहिती द्यायचं काही कारण नाही, कारण काही गोष्टी अशा असतात की त्या आमच्या अंतर्गत चर्चा असते.
कर्जतवरनं पुन्हा बारामतीवरनं नेमकं काय महाराष्ट्राला कळू दे.
नाही, हे कोणी सांगितलं?
चर्चा आहे विनाकारण म्हणून तुम्ही खुलासा करा अशी आमची इच्छा आहे.
तुम्ही काही एक मिनिट, तुम्ही काही पण चर्चा करणार त्याला प्रत्येकाला उत्तर देणं काही बांधील आहे काय?
मग बारामती फायनल ना दादा? दादा, बारामती फायनल
थांबणार का दादा?